सुरगाणा शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी अज्ञात व्यक्तीने फोडली, शोध घेऊन कारवाईची मागणी. सुरगाणा शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी बनपाडा धरणाच्या खाली असलेल्या विहिरीतून टाकण्यात आली आहे. धरणात जेमतेम पाणीसाठा शिल्लक असल्याने नगरपंचायतीने फेब्रुवारी महिन्यापासूनच 4 दिवसाआड पाणीपुरवठा करून पाणी कपातीचं धोरण अंगीकारले आहे. पाण्याची तीव्र समस्या निर्माण होत असतानाच गुरुवारी अज्ञात व्यक्तीने मुख्य जलवाहिनी कटर ब्लेडने कापून फोडल्याने हजारो लिटर तर पाणी वाया गेलेच, मात्र पाणी टंचाईचा सामना करण्याची वेळ शहरवासियांवर आली आहे. वारंवार हे कृत्य केले जाते. जलवाहिनीची नासधूस करणाऱ्यांचा कसून शोध घेऊन कारवाईची मागणी शहरवासियांनी केली आहे. गुरुवारी रात्री काही अज्ञात समाजकंटकांनी रात्रीचा फायदा घेत जलवाहिनी कटर ब्लेडने कापून पाईपवरती दगडाने जोरात मारून जलवाहिनी फोडली आहे. हे कृत्य जाणून बुजून केल्याचा संशय आहे. शहरात होळी सणानिमित्त भरणाऱ्या यात्रेत जनतेचे पाण्यावाचून हाल व्हावे असा अज्ञातांचा विचार असेल, परंतु नगरपंचायतीने जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून अथक प्रयत्न करून पाईपलाईन सुरू केली आहे. भरत वाघमारे, नगराध्यक्ष, सुरगाणा. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव, सुरगाणा.